मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज आलो आहोत राजधानी एक्सप्रेस सातारा एक्सप्रेस बलमाच्या गोट्यावरती आलो आहोत. मित्रांनो, बऱ्याच जणांच्या कमेंट किंवा मित्रांनो मेसेज येत होते की बलमाला लागलेला आहे, बलमा जयंत केसरीला पळणार आहे किंवा नाही. तर बलमाची सध्याची स्थिती कशा पद्धतीची आहे किंवा बलमा व्यवस्थित आहे का, हेच पाहण्यासाठी मित्रांनो आपण आज बलमाच्या गोट्यावरती आलो होतो. तो व्हिडिओ पुढे पहा मित्रांनो. मंडळी, सातारा एक्सप्रेस बलमाची दावण आहे मित्रांनो. बलमाचा थोडक्यात गुरु म्हटलं तरी चालेल. वजीर बलमा ग्रुप गोडवली का वजीर ग्रुप गोडवली या अक्षय शेठ यांच्या ग्रुपचं किंवा यांच्या पूर्ण टीमचं नाव या बैलापासूनच मित्रांनो ज्याची सुरुवात झाली. हा बलमा ग्रुप किंवा गोडवली ग्रुप यांचा वजीर बघू शकता मित्रांनो तुम्हाला, वजीर आहे. ही नवीन खरेदी नंदी आहे मित्रांनो, बघू शकताय. हे पण वासरू चांगले आहे मित्रांनो, मजबूत बांध आहे, बघू शकताय. लांब सडक आहे, बलमासारखीच हाईटबीट मित्रांनो नक्कीच ह्याला पण होणार, बघू शकताय तुम्ही. वजीर नंद्या. आणि हा आपला सर्वांचा आवडता हिंद केसरी राजधानी एक्सप्रेस सातारा एक्सप्रेस बलमा हरिण म्हणून ज्याला संबोधलं जातं, बघू शकताय तुम्ही मित्रांनो. पळशी स्टेशनच्या मैदानामध्ये थोडीफार दुखापत बलमाला मित्रांनो झाली होती. बरेच कमेंट काल पण आले मित्रांनो की बलमा पळणार आहे किंवा नाही. तर सध्या तरी मित्रांनो बलमा बऱ्यापैकी शंभर टक्के फिट झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. तर तुम्हाला मित्रांनो बलमा संध्याकाळी त्याचं फिक्स नियोजन होणार आहे, पळणार किंवा नाही याबाबत निर्णय घेण्यात येणार आहे आज संध्याकाळी. आत्ता तरी मित्रांनो त्याला काही असल्याही प्रकारचा त्रास नाही आहे, पूर्णपणे शंभर टक्के मित्रांनो बलमा फिट आहे. डॉक्टर वगैरे येऊन गेलेले आहेत, तर कसल्याही पद्धतीची अडचण मित्रांनो बलमाला नाही आहे, बघू शकताय तुम्ही. प्रेक्षकांच्या आग्रहाखातर आपण मित्रांनो बलमाच्या गोट्यावर आलो होतो. आत्ता सध्या तरी इथं ब गोट्यावरती कोण भेटलं नाही मित्रांनो.
बलमाबरोबर जी टीम असते त्यांच्याशी बोलणं झाल्यानुसार आता तरी काही प्रॉब्लेम नाही आहे मित्रांनो. बलमा शंभर टक्के फिट आहे. या बाजूला बलमाचा गोटा आहे, गाडी बघू शकताय. टांग्याचं जू तुटलं आहे मित्रांनो, त्या ठिकाणीच लागलं होतं बलमाला. गाडीमध्ये जाई टांगा बघू शकताय. तर बघूया आता मित्रांनो, तुम्हाला उद्या मैदानामध्ये आपण जयंत केसरीला असणारच आहोत. त्या ठिकाणी तुम्हाला मैदानाची पूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवली जाईल. चॅनलवर नवीन असाल तर आपलं channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.
चॅनल कुठला आहे?